Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
म्हसवड नगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली असून त्यामध्ये म्हसवड नगरपालिकेचे नवनियुक्त नगरसेवक 8 नंबर वार्डचे नगरसेवक अरुण महेश गायकवाड यांनी निवडून झाल्यापासून कामाचा धडाकाच लावला आहे. आपल्या वार्डात रस्ता रुंदीकरण, रस्त्यावरील साईड पट्टींवरील झाडे झुडपे व स्वच्छता, तसेच अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटचे रोड तयार करणे अशी वेगवेगळी कामं करण्यास चालू केलं आहे. म्हसोबा मंदिर ते तावसे वस्ती रस्ता व खांडेकर वस्ती व म्हसोबा मंदिर ते तुकाराम महाराज वस्तीपर्यंत काटेरी झाडे काढण्यात आली आहेत. रस्त्याच्या साईडला चिलारीची झाडं इतकी होती की ते येता जाता लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. हे नगरसेवक यांना सांगितल्यानंतर त्यांनी तातडीनं निर्णय घेतला व काटेरी झाडे स्वतः उभा राहून दोन्ही साईडची काढून घेतली, स्वच्छता करून घेतली. असा नगरसेवक या वॉर्डला मिळालेला नव्हता, परंतु महेश गायकवाड यांच्या रूपानं आज या वॉर्डाला पाहिजे असा नगरसेवक मिळाला. त्यामुळे महेश गायकवाड यांच्या कामाची अतिशय चांगली पद्धत आहे. यामुळे संपूर्ण वार्डामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आपण निवडून दिलेला उमेदवार योग्य आहे असं सर्वांना वाटू लागलंय. त्यामुळे त्यांच्या कामाचं कौतुक सर्व लोकांनी केलंय. त्यामुळे त्यांच्या कामाचं कौतुक व अभिनंदन करताना गावातील हनुमंत खांडेकर, चंदू तावसे, सचिन तावसे, अमोल तावसे व आबासो शिंदे, बलभीम खांडेकर, बसवेश्वर खांडेकर, तुकाराम खांडेकर, गंगाराम शिंदे, हिंदूराव खांडेकर, विशाल तावसे हे सर्वजण उपस्थित होते. भूमी माणदेशाचे संपादक बापूसाहेब खोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi news, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.